लोणार तालुक्यातील बीबी महसूल मंडळातील वझर, अघाव, भुमराळा, सावरगाव, कसारी शिवारात ढगफुटी सदृश्य पावसानं पिकांचं अतोनात नुकसान केलं आहे. परिसरातील सर्व शेतांना तलावाचं स्वरूप आलं असून शेतातील पिकं पूर्णपणे नष्ट झाली आहे.
मी आज उभा आहे वझर आगाव भुमराळा शिवाराच्या मधोमध या ठिकाणी भुमराळा शिवारामध्ये आणि आपण पाहतोय हे जे शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, यामुळं या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे आणि या ठिकाणी त्यांच्या सोयाबीनचं पीक अक्षरशः नष्ट झालेलं आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की साहेब, जून महिन्यामध्ये आम्ही पेरण्या केल्यात आणि त्यानंतर 25 ते 28 जून दरम्यान ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. त्यावेळी बीबी महसूल मंडळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 175 मिलीमीटर पावसाची नोंद ही पर्जन्यमापक यंत्रामध्ये केलेली होती, परंतु आपले त्यावेळेस पंचनामे झाले नाही आणि आता जुलै महिन्यामध्ये सुद्धा पाऊस झाला आणि या शेतामध्ये पाणी पाहतोय, अद्यापपर्यंत पाणी आटलेलं नाही आणि हे पाणी कधी आटेल हे सांगता येत नाही, कारण या शेतामध्ये जवळपास कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. आणि आम्ही मागणी केल्यानंतर पंचनाम्याचे आदेश दिले, पण साहेब पंचनाम्याचे आदेश असे दिले की आमच्या या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे असं म्हणायला काही हरकत नाही.